परमपूज्य परमात्मा एक सेवक भक्त संस्थान टिमकी टिमकीच्या वतीने गट नंबर 3 कळमना शाखा येथील सर्व सेवकांच्या सहकार्याने सुरू केलेली ही पंधरवाडी charcha baithak श्री माननीय गजाननजी भोंगाडे यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं विद्येचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महानतेजी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांची गुरुमाता मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला बालकाकडून प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय राजूभाऊ गौरखडे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच आमच्या परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय चुडामणजी ठाकरे काकाजी यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक सुधाकरजी वाडी बसणे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक सुरेशजी मयन यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. तसेच लेंडे साहेब बेलगावरून आलेले यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. गिरीजी बेलगावरून आलेले यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आणि बसलेले सेवक सेविका बालगोपाळ यांना माझ्या मनपूर्वक नमस्कार. बघा, आज होळीचा सण आहे आणि आपले एवढे भाग्य आहे की आपण भगवतकारी charcha baithak ह्या सणाच्या दिवशी घेत आहोत. कारण हा क्वचितच मला वाटते हा दिवस येत असावा वर्षामध्ये किंवा 2-4 वर्षांनी. तर आज बघा, महालवर एक त्यागाचं हवन कार्य पण होतं, तिथं मी हवनाला पण गेलो, तिथली बी चर्चा बैठक अटेंड केली, खूप चांगली margdarshan झाली. आज इथली बी पंधरवाडी charcha baithak सुरू आहे आणि खरंच आहे बाबाचे शब्द होते की माझ्या निवासस्थानी नाही आलं तरी चालेल, परंतु हप्तेवारी, पंधरवाडी, वार्षिक, त्रिवार्षिक, ते म्हणजे मासिक, त्रिमासिक अशा बैठकी असतात गटागटात गावागावामध्ये. ह्या बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी महानतेजी बाबा जुमदेवजी उपस्थित असतात. म्हणून बाबाचे शब्द होते, म्हणून बैठकीला प्रत्येक सेवकांनी, प्रत्येक सेवकिणींनी आणि त्यांच्या मुलाबाळांनी जायला पाहिजे. कारण त्या बैठकीत गेल्याने आपल्याला खूप काही असं शिकायला मिळते. जसं आपण पहिल्या वर्गातून 10व्या वर्गापर्यंत आपण कॉलेजपर्यंत काही शिकतो आणि शिकल्यानंतर आपण चांगल्या नोकरीवर लागतो. तसंच ह्या मार्गामध्ये पण आहे, आपण चांगलं जर ह्या बैठकीत आलो आणि आपल्याला बाबाच्या तत्वशब्द नियमाचा जर अभ्यास केला तर आपल्याला बाबाविषयी, ह्या मार्गाविषयी खूप काही माहिती मिळते आणि ही माहिती आपण इतरांना, इतर अनेक वाल्यांना पण सांगू शकतो आणि आपले तर दुःख दूर झाले, पण इतरांचे बी दुःख कसे दूर करता येईल हे प्रत्येक सेवकाला माहीत पाहिजे. पण एक छोटासा अनुभव सांगतो. पचगरे साहेबांच्या हातचा एक अनुभव आहे. कारण की आता होळीचा सण होता, तर एका सेवकाचे 7 दिवसाचे कार्य समाप्त झाले होते आणि नंतर पुन्हा तो कार्यकर्त्याकडे गेला, काकाजी मला कार्य पाहिजे. तर 7 दिवसाचे कार्य झाले तर सेवकाला नंतर 11 दिवसाचे कार्य दिले जातील. तर तो काय म्हणते सेवक, नाही कार्यकर्त्यांनी 11 दिवसाचे कार्य दिले त्यांना सेवकाला. तर सेवक काय म्हणतो, काकाजी माझे 7 दिवसाचे कार्य आले, आता मला होळीपर्यंत कार्य पुन्हा पाहिजे होते, पण तो 11 दिवसाचे कार्य समोर जाऊन झाले होळीच्या. बघा कार्यकर्त्याचे शब्द तुटले. ठीक आहे म्हणते, तू जसे करते तसं कर म्हणते, आणि त्याला 7 दिवसाचे कार्य दिले होळीपर्यंत. तर आजचीच होळी आणि उद्या पाडवा होता, त्या हिशोबाने त्यांनी कार्य दिले. परंतु बघा मानवमर्जी चालत नाही, भगवत मर्जी चालणार. तर काय झालं, लगेच तो आपल्या घरी गेला. घरी गेल्यानंतर थोड्याच वेळाने तो इथं पती पत्नीला घेऊन नागपूरला राहायचा आणि त्याच्या आईवडील गावाला राहायच्या भंडारा जिल्ह्यामध्ये. तर एकाच तासामध्ये त्याला फोन आला गावून की त्याचे वडील मरण पावले बा. तर तिथंच एक सेवक बसला होता त्यांच्याकडे, म्हणजे ज्या सेवकाचे कार्य म्हणजे घेतले त्यांनी, त्याच्याकडे एक सेवक पण बसला होता. त्याच वेळेस त्यांचा फोन आला गावावरून की बाबा तुझे वडील मरण पावले. अरे तर त्या बसलेल्या सेवकाने कार्यकर्त्याला फोन केला पचगिरीजीला की याचे वडील मरण पावले, त्याचे कार्य कसं? बरोबर आहे ना म्हणे, शब्द तुटले, मनमर्जी झाली, म्हणून त्याला तसा फोन आला आणि त्याला गावाला जावं लागलं. आणि त्याचे ते 7 दिवसाचे का 11 दिवसाचे का ते कार्य काही झाले नाही. म्हणून कोणत्याही मार्गदर्शकाच्या, कोणत्याही कार्यकर्त्याचा, कोणीही सेवकाने शब्द तोडायला नाही पाहिजेत. जेवढं सांगतात तेवढं ऐकायला पाहिजेत आणि त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण चालायला पाहिजे, ह्या अनुभवावरून व्यक्त होते. आणि तो गावाला गेला, आज बी तोच त्यांनी अनुभव सांगितला. त्या दिवशी आपल्या कळमण्यामध्ये त्यांचा कार्यक्रम होता, तिथं बी त्यांनी तोच अनुभव सांगितला. म्हणून सेवकांनी कोणत्याही मार्गदर्शकाच्या शब्द तोडायला नाही पाहिजेत, मार्गदर्शकाच्या आदेशाने चालायला पाहिजेत. जसं आपल्याला परिवारामध्ये कोणतेही कार्य घडवताना कुटुंब प्रमुख हा कार्य करत असतो, म्हणजे परिवाराला घेऊन कार्य करत असतो, तर आपल्या चर्चा बैठकीला अध्यक्षाची गरज असते. म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला कुणाची नाही कुणाची गरज असते कार्यकर्त्याची, आणि कार्यकर्त्याचा हा शब्द घेणं जरुरी असते. म्हणून जेवढं जमते तेवढं तुम्ही ज्याचे ज्याचे जे कार्यकर्ता आहेत त्यांनी आपल्या कार्यकर्त्याला मान सन्मान द्यावा.
कारण जोपर्यंत आमच्या त्यांच्याच जर शब्द घेतला नाही तर तुमचे कार्य सफल होणार नाही. म्हणून जिथून जिथून ज्यांचे कार्य त्या कार्यकर्त्याकडून त्यांच्या शब्दावर मान देऊन सगळे तसे कार्य करावे आणि भगवंताला समोर ठेवून कार्य करून त्यांचे जे दुःख किंवा काही कार्यक्रम करायचे असेल ते सक्सेस होतात, अन्यथा कुठं ना कुठं आपल्याला अडथळा येतो. म्हणून अडथळा आला नाही पाहिजे. आणि आपलं 104वी बाबाची जयंती आहे 3 एप्रिलला, तर तो 3 एप्रिलच्या जयंतीचा कार्यक्रम आणि रॅलीचा कार्यक्रम चांगल्यात चांगला दरवर्षीप्रमाणे झाला पाहिजे आणि कळमण्याची एकता दिसली पाहिजे आणि मोठ्यात मोठा जास्तीत जास्त सेवकांनी त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून सणारी आणि जिथं जिथं स्टॉल राहतात तिथं तिथं रॅलीला थांबवून सणारी तिथं 10 मिनटं थांबवून तिथं त्या स्टॉलच्या किंवा नाश्ता पाण्याचा आनंद घ्यावा. कारण की मी बघतो दरवर्षी मुलींचे आमच्या तिथं 3-4 स्टॉल राहतात, तर ते 2 मिनटं पण रॅली थांबत नाही आणि चालत चालत रॅली जात असते. तर माणसाला दुःख वाटते की आपण एवढा पैसा खर्च करतो आणि लोकांना खायला किंवा काही ऐकायला किंवा काही पाहायला मिळत नाही आणि चालता चालता लोकं काही बी खातात घेतात आणि तिथंच ते कचरा करून फेकून देतात. तर असं झालं नाही पाहिजे. नियोजन करा प्रत्येक गोष्टीचा आणि नियोजन करून सणारी वेळेवर रॅली काढण्याचा प्रयत्न करा, वेळेवर रॅली काढा आणि वेळेवर प्रत्येक ठिकाणी वेळ देऊन सणारी त्या रॅलीला आणि जे स्टॉल असतात तिथं थांबावं आणि तिथला जो नाश्ता जे बी काय असते त्याचा थोडासा आनंद आस्वाद घ्यावा आणि प्रत्येक सेवकांनी त्या रॅलीला जे बनते ते आपल्या परीनं मदत करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे. असं एक छोटासा अनुभव सांगतो. एक महिन्यापूर्वी त्या म्हणजे आत्ताचाच अनुभव आहे. एक महिन्यापूर्वी ते माझ्याकडे ते आलं का यादवबाई आले का, ते पोरगा आला का? नाही आला, त्याला बोलवलं होतं. हां, तर तो 11 वर्षाचा मुलगा आहे आणि त्याला 2.5 वर्षापासून त्याच्या अंगावरती असे फोडे यायचे आणि फोडे येऊन सणारे ते फुटायचे फुटायचे, तिथून तो पाणी आणि पस निघायचा. तर पूर्ण त्याच्या शरीर लाल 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 व्हायचं. बरोबर आहे?
7 वर्ष, 7 वर्षापासून आहे.
7 वर्ष, 7 वर्ष, 11 वर्षाचा तो आता आहे, तर 2.5 वर्षाचा होता तेव्हापासून त्याच्या मागे ते दुःख आहे.
हा, 7 वर्षापासून आहे.
बरोबर आहे. त्यांनी टिमकीत पण margdarshan केलं, त्या दिवशी कर म्हटलं तर त्यांनी बरोबर नाही केलं. तर बघा, 2.5 वर्षाच्या असताना त्याच्यामागे ते दुःख होते आणि बघा त्यांनी खूप वैद्यवानी केले, पूजा पंडारी केले आणि डॉक्टर बी केले, सगळ्याच प्रकारचे डॉक्टर, होमिओपॅथिक झाला, आयुर्वेदिक झाला, परंतु त्या मुलाला कुठेही आराम लागला नाही आणि कुठे बी त्याला यश मिळालं नाही. तर भगवंताची काही घडामोड असेल, काही बाबाची कृपा म्हणावं लागेल की त्या प्रफुलच्या आईने मला फोन केला, प्रफुलनीच फोन केला आणि त्याच्या आईने माझ्या घरापर्यंत त्या बाईला आली, त्या मुलाला आणलं आणि त्या बाईच्या पतिदेव दारू प्यायचा. तर दारू पित असल्यामुळे ती बाई म्हणे हा माणूस दुरुस्त होणार याची काही गॅरंटी नाही, पण मी माझ्या मुलासोबत कार्य करेन म्हणे. ठीक आहे बाई म्हटलं. मी तिची सगळी विचारपूस केली आणि तिला साधी 3 दिवसाची अगरबत्ती दिली आणि साधी 3 अगरबत्तीच्या ह्याच्यामध्ये पहिल्याच दिवसामध्ये त्याचे 75% जे दुःख होते, पू निघणं आणि ते त्याचे अंगार होणं, ते सगळं दूर झालं. मला फोन आला, काकाजी म्हणे पहिल्या दिवशी 75% दुखणं आणि त्रास दूर झाला म्हणे. तर 3 दिवस झाले, 3 दिवसानंतर ते माझ्याकडे आले. मी त्यांना त्या पोराला बघितलं, मला असं आनंद अश्रू आले का वा भगवंताची एवढी मोठी चमत्कार, एवढं मोठं कृपा की जो 7.5 वर्षापासून 8 वर्षापासून जे दुःख आहेत ते दुःख दूर नाही होऊ शकत. आणि पहिल्याच अगरबत्तीमध्ये, साध्या अगरबत्तीमध्ये भगवान बाबा हनुमानजी नावाची अगरबत्ती दिली होती, कार्य पण नव्हते दिले. तर त्याचे ते दुःख दूर झाले. भगवंताच्या मी पण आभार मानलं, बाबा म्हटलं तुमची खूप मोठी कृपा आहे. आणि बघा त्याचे हळूहळू हळूहळू पूर्ण अंग बरोबर आहे, थोडंसं राहिलेलं आहे, तो बी होऊन जाईल.
20% राहिले फक्त.
तर त्याला मी म्हटलं बाबू टिमके जात जा, आमची बैठक होती तिथे येत जा म्हटलं, कोणत्याही भगवत कार्यात जात जा म्हटलं. हो काकाजी हो काकाजी म्हणतात, पण कसं आहे काम झालं माझं, काय करू तुझं, असं सेवकांची परिस्थिती असते. म्हणून सेवकांनी कार्यकर्ता शब्दाकडे, मार्गदर्शकाच्या शब्दाकडे लक्ष द्यावं आणि तेवढंच करावं. कोण का सांगते त्याच्याकडे लक्ष न देता आपले कार्यकर्ता का सांगतात त्याच्यानुसार आपण जर वागलं तर खरंच कितीही मोठे दुःख असो, कितीही मोठं संकट असो, तर ते संकट भगवंत चंद सेकंदामध्ये दूर करतो. माझा एक अनुभव आहे, 6 महिन्यापासून मला इथं फोड येत होतं. तर फोड येत असताना मी औषधी केली, सगळं काही केलं, मी स्वतः कार्य बी केले, मी तीर्थ पण करत होतो आपल्या मताने, परंतु तो काही दिवस बंद म्हणजे आराम व्हायचा आणि अमावस्या पौर्णिमेला तो पुन्हा म्हणजे 8-4 दिवसांनी तो पुन्हा फोड यायचा. तर सोमवारी काकाजीकडे गेलो, काकाजी म्हटलं मला शब्द पाहिजेत म्हटलं तुमचे, मला असा असा त्रास आहे. तर काकाजीने मला 7 दिवसाची बाबू म्हणे तू 21चे तीर्थ कर म्हणे आणि 21 वेळा दिव्यातला तेल आणि आवण्याची रक्षा इथं लाव म्हणे. तर बघा पहिल्याच दिवशी सोमवार मंगळवारी लावलं आणि सगळं हा बोटासारखा झाला, नाही तिथं एवढा मोठा फोड होता. तरी बाबाची कृपा आहे आणि खरंच आहे, कोणीही असो, कोणताही कार्यकर्ता असो, तुम्ही त्याचा शब्द घ्या आणि शब्दावर परमेश्वर उभा असतो. आणि खरंच त्या मुलाची बी दुःख दूर झाले, माझा बी हा दुःख दूर झाला.
आणि मार्गदर्शका शब्द घेऊनच कोणते कार्यक्रम करा तर ते कार्यक्रम सक्सेस होणार, नाही तर कुठं नाही कुठं आडा येतो. म्हणून सगळ्यांनी माझं एवढंच सांगणं आहे की बाबा रॅली आपण काढत असतो, आनंदोत्सव आहे बाबांचं. खरंच प्रत्येक सेवकांनी त्या कार्यक्रमामध्ये तन मन धनाने सहकार्य करून सगळ्यांनी तो कार्यक्रम चांगल्यात चांगला पार पडावं आणि रॅलीचं चांगलं चांगलं नियोजन करून ती रॅली जिथं न्यायची आहे तिथं तुम्ही व्यवस्थित गेली पाहिजेत आणि वेळेनुसार पोहोचवा, एवढीच मी भगवंताला विनंती करतो आणि आपलं margdarshan संपवितो. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.